हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नळ भाजी दाखवते. नळभाजी हे रानभाजीचं नाव आहे, तर ती पावसाळ्यातच मिळते आणि अतिशय पौष्टिक असते आरोग्यासाठी. तर अशी रेसिपी तुम्हाला मी नळभाजीची करून दाखवते. तर ही नळभाजी आहे, ही बघा अशी छोटी छोटी पानं असतात. मार्केटमधनं एक जोडी आणली तुम्हाला दाखवण्यासाठी. ही बघा अशी पानं असतात, हे बघा छोटी मोठी अशी पानं असतात, जास्तीत जास्त मोठं एवढंच असतं. आणि ही देठं जी आहेत ती अतिशय कवळी आहेत, हे बघा एकदम कवळी आहेत, त्यामुळे ही देठंही घ्यायची आहेत आपल्याला. आता ही भाजी मी बारीक चिरून घेते. तर आता ही मी नळभाजी बारीक चिरून घेतली, बघा अशी बारीक चिरून घ्यायची. नंतर 2 छोटे कांदे घेतलेत, मोठा कांदा घेतला तर एक घ्या, नाहीतर छोटे असतील तर 2 घ्या. बारीक चिरलाय. नंतर ह्या 4 मिरच्या लाल घेतले, त्याचे तुकडे केलेत आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या, लसूण जास्ती नाही घालायचा, तर 5-6 लसणीच्या पाकळ्या. आता कशी करायची ती भाजी पाहूया. तर फोडणी करायची आपल्याला तेलाची, तर अर्धी वाटी तेल घातलंय. तर आपण 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडल्यावर नंतर लसूण घालूया, लाल मिरच्या, लसूण लालसर थोडा होऊ द्यायचा, मग कांदा घालायचा आपल्याला. गुलाबी सर लसूण झाला की कांदा घालायचा. अशी अतिशय सुंदर भाजी होते ही आणि पौष्टिक भाजी आहे. कांदा परतून घ्यायचा, मऊ होण्यासाठी थोडं मीठ घालतीये. थोडं हिंग घालायचंय पाव चमचा, छोटे 2 चमचे हळद घालायची. तुम्ही लाल मिरचीच्या ऐवजी लाल तिखटही घालू शकता, पण लाल मिरची घातली तर खमंग भाजी होते एकदम रुचकर. तर आपला कांदा परतून झालाय, आता ही भाजी घालते.
ह्या भाजीचं नाव आहे नळ भाजी. त्याला चांगले हलवून घ्यायचे, न पाणी घालता. तर 2 वाफा द्यायच्या की ते शिजून जाते. पण पालेभाजी म्हटलं त्याला स्वतःचं एक पाणी असतं, ते पाणी आता सुटेल. आणि गॅस बारीक करायचा एकदम, एक थेंब पण पाणी घालायचं नाही वरून. झाकण काढते मी आता. ही बघा किती सुंदर वाफ आली. आणि भाजी पण आपली जरा ओलसर झाली, त्यामुळे ह्याच्यातच आपली भाजी चांगली शिजून जाते. ह्या भाज्या पावसाळ्यात येतात, आवर्जून ह्या खाल्ल्या पाहिजेत. आता वाफ काढते मी, झाकण काढते. एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि मग वाफा द्यायच्या 2-3 की आपली भाजी झाली. आता ही भाजी झाली आहे, 2 वाफेतच झाली. 2-3 मिनटं ठेवली की होते. बघा पूर्ण भाजी आपली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी नळ भाजी दाखवली. ही रानभाजी आहे, ही फक्त पावसाळ्यात मिळते आणि अतिशय पौष्टिक आरोग्यदायी भाजी आहे. ती तुम्ही जरूर करून बघा. मी दाखवल्याप्रमाणे अतिशय रुचकर आणि टेस्टी लागते. ही भाजी भाकरी, पोळी आणि फुलक्यांबरोबर खायची असते. तर तुम्ही ती जरूर खा. गरम भाकरी आणि ही भाजी अतिशय अप्रतिम लागते. तर मी दाखवलेल्या रेसिपीप्रमाणे तुम्ही करून बघा. या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स करा. Thank you.